नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता तिसरी मंथन विषय गणित घटक 2 संख्यांवरील क्रिया उपघटक 4 गुणाकार 6, 7, 8 व 9 हे गुणक असणारी सोपी उदाहरणे. व्यवसाय 2. प्रश्न पहिला, एका संख्येच्या 6 पटीतून त्याच संख्येची 5 पट संख्या वजा केली तर 4 बाकी उरते, तर ती संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, एका संख्येच्या 6 पटीतून पट म्हटलं की त्या संख्येनं आपण गुणणार. आता आपण पर्याय क्रमांक 1 जर घेतला, एका संख्येची 6 पट म्हणजे 6ची 6 पट. आता आपण या ठिकाणी पर्याय क्रमांक मित्रांनो 1 घेतोय, 6ची 6 पट, 6 गुणिले 6, 6 6 झाले 36. एका संख्येच्या 6 पटीतून त्याच संख्येची 5 पट म्हणजे कशाची, 6ची 5 पट, 6 गुणिले 5, 6 पंचे 30. त्या संख्येची 5 पट वजा केली तर बाकी 4 उरते, म्हणजे 36 वजा जर आपण 30 केलं तर मित्रांनो उत्तर 6 येतंय, म्हणजे बाकी या ठिकाणी 4 उरत नाही, म्हणून पर्याय क्रमांक 1 आहे चुकीचा. त्यानंतर आता पर्याय क्रमांक आपण जर घेतला 2, एका संख्येच्या 6 पटीतून, मग आता पर्याय क्रमांक 2 आहे 5, 5ची 6 पट, 5 सख 30. त्यानंतर त्या संख्येची 5 पट, मग आता 5 गुणिले 5, 5 5 25, म्हणजे एका संख्येच्या 6 पटीतून त्याच संख्येची 5 पट आपल्याला वजा करायची, म्हणजे 30 वजा 25, 30 मधून 25 गेले मित्रांनो, बाकी उरली 5. या ठिकाणी सुद्धा बाकी 4 उरलेली नाही, म्हणून पर्याय क्रमांक 2 सुद्धा आहे चुकीचा. त्यानंतर घेऊयात पर्याय क्रमांक 3. आता एका संख्येची 6 पट म्हणजे पर्याय क्रमांक 3 आहे 4. आता 4 गुणिले 6, सहावी चौक 24. पुन्हा त्याच संख्येची 5 पट म्हणजे 4ची 5 पट, 4 गुणिले 5, 4 पंचे 20. आता 24 मधनं 20 गेले, 24 वजा 20 मित्रांनो बाकी बरोबर 4 उरते. हे आहे आपलं उत्तर. त्यानंतर आपण चौथा पर्याय सुद्धा या ठिकाणी बघणार आहोत. पर्याय क्रमांक आहे 4, 3. आता संख्या घेतली आपण 3, त्याची 6 पट, 3 सख 18. त्यानंतर पुन्हा त्याच संख्येची घेणार आपण 5 पट, 3 गुणिले 5, 3 5 15. मग आता 18मधून जर आपण 15 वजा केले तर बाकी उरली मित्रांनो 3. आपलं उत्तर आलं पर्याय क्रमांक 3. बघा, एका संख्येची 6 पट म्हणजे 4ची 6 पट झाली 24. त्यानंतर त्या संख्येची 5 पट 4 गुणिले 5, पुन्हा 4ची 5 पट झाली 20, वजा केली तर बाकी बरोबर 4 उरते. 24मधून 20 गेले, बाकी उरली 4. पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 4. प्रश्न नंबर 2, एका संख्येमध्ये 11 ही संख्या 9 वेळा मिळवल्यास बेरीज 100 येते तर ती संख्या कोणती? विद्यार्थी मित्रांनो, एक संख्या आहे ज्यामध्ये 11 ही संख्या 9 वेळेस म्हणजे 11 गुणिले 9, त्या संख्येमध्ये 11 ही संख्या 9 वेळा मिळवल्यावर बेरीज 100 येते. 11 9 99. मग मित्रांनो कोणती संख्या असेल ज्यामध्ये आपण म्हणजे 99मध्ये जर आपण 1 मिळवला तर उत्तर किती येणार आहे मित्रांनो? 100. म्हणजे 99 अधिक 1 बरोबर उत्तर आलं 100. बघा प्रश्न परत समजून घ्या. एका संख्येमध्ये 11 ही संख्या 9 वेळेस मिळवली, 9 वेळेस मिळवली म्हणजे किती झाले? 99. बेरीज 100 येते म्हणजे कोण, आता 99 आहे संख्या, त्यामध्ये किती मिळवल्यानंतर बेरीज 100 येणार आहे? तर एकच मिळवल्यावर बेरीज 100 येणार आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1. प्रश्न नंबर 3, जॉन एका मिनिटामध्ये 20 ओळी वाचतो तर तो 6 मिनिटात एकूण किती ओळी वाचेल? मित्रांनो जॉन एका मिनिटात 20 ओळी वाचतो तर 6 मिनिटात किती ओळी वाचेल? बघा 20 गुणिले 6, आपल्याला हा गुणाकार करावा लागेल. 6 0 0 आणि 6 दुणे 12, 120, 20 सख 120. म्हणजे मित्रांनो एका मिनिटात जर 20 ओळी वाचत असेल तर 6 मिनिटात किती वाचणार? 20 सख 120. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 120. प्रश्न नंबर 4, 78 गुणिले 0 गुणिले 6 बरोबर किती? मित्रांनो या प्रकारचा गुणाकार खूप सोपा असतो. 78ला जर आपण शून्याने गुणलं किंवा शून्याने 78ला गुणलं तर गुणाकार 0 येणार. पुन्हा 0 गुणिले 6 किंवा 6 गुणिले 0 केलं तर उत्तर 0च येणार. मित्रांनो 78 गुणिले 0 गुणिले 6 उत्तर 0 येणार. म्हणून चौथ्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 0. प्रश्न नंबर 5, 105 रुपये किलो दराने 7 किलो बदाम किती रुपयांचे होतील? मित्रांनो बदामाचा जो दर आहे तो आहे 105 रुपये. 105 रुपये किलो दराने 7 किलो बदामाचे म्हणजे गुणिले 7, 7 किलो बदामाचे किती रुपये होतील? तर 7 5 35, आजचे आले 3, 7 0 0 3 3, 7 1 7, उत्तर आलं 735. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 735.
प्रश्न नंबर 6, 18 या संख्येला एक अंकी संख्येने गुणले असता 1 स्टार स्टार स्टारच्या जागी समान अंक हा गुणाकार आला तर कोणत्या संख्येने गुणले होते? विद्यार्थी मित्रांनो, 18ला आपण कोणत्या संख्येनं गुणल्यानंतर या ठिकाणी या पद्धतीचं उत्तर येते, तर बघूयात आपण. 18 गुणिले जर आपण 6 केलं, 18 पंचे 90, 18 सख 108. तर मित्रांनो या ठिकाणी 1 आहे आणि पुढे समान समान अंक येत नाही म्हणून हे उत्तर चुकीचं आहे. पुन्हा आपण 18ला जर आपण पर्याय क्रमांक 2 म्हणजे 8ने गुणलं तर 18 8 144. मित्रांनो बरोबर या ठिकाणी 1 आलाय आणि स्टार स्टारच्या जागी या ठिकाणी 2 समान 4 आलेले आहेत. म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 18 8, पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. प्रश्न नंबर 7, 10 रुपयांच्या नोटांच्या एका बंडलमध्ये काही नोटा आहेत, त्यांची एकूण किंमत पुढीलपैकी कोणती असू शकेल? मित्रांनो 10 रुपयांच्या नोटांचं बंडल आहे ज्यामध्ये त्या नोटांची एकूण किंमत किती असू शकेल? तर पर्याय क्रमांक 1 आहे 465, पर्याय क्रमांक 2 235, पर्याय क्रमांक 3 410, पर्याय क्रमांक 4 505. मित्रांनो सगळ्या संख्येमध्ये आपण एकक स्थानचा जर विचार केला तर उत्तर आपलं पर्याय क्रमांक 3 येईल 410. कारण की 10 रुपयाची एक नोट म्हणजे 10 रुपये, 10 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये. या पद्धतीनं मित्रांनो त्या नोटांची किंमत होईल. म्हणजे एकक स्थानी नेहमी शून्यच येणार, एकक स्थानी 5 हा अंक येऊ शकत नाही. बघा 10 रुपयाच्या 10 नोटा म्हणजे 100 रुपये, 10 रुपयाच्या 5 नोटा म्हणजे 50 रुपये. या पद्धतीनं उत्तर 410 रुपये येईल. म्हणजे सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय क्रमांक 3 410 रुपये. प्रश्न नंबर 8, महेश दरमहा 75 रुपयाची बचत करतो तर अर्ध्या वर्षामध्ये किती रुपये बचत करील? विद्यार्थी मित्रांनो महेश दरमहा 75 रुपये म्हणजे दर महिन्याला 75 रुपयाची बचत करतो अर्ध्या वर्षामध्ये. मित्रांनो एक वर्ष म्हणजे 12 महिने आणि अर्ध वर्ष म्हणजे 6 महिने. तर 6 महिन्यामध्ये तो किती रुपयांची बचत करेल म्हणजे 75 गुणिले 6, 6 पंचे 30, हातचे आले 3, 6 20 7 42, 43 44 आणि 45. उत्तर आलं 450. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 450. प्रश्न नंबर 9, ग 8 गुणिले 4, उत्तर आहे म 32. सोबतच्या उदाहरणात ग आणि म या ठिकाणी अनुक्रमे कोणते अंक असतील? आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण उदाहरण लिहून घेऊयात. ग आणि त्यानंतर आहे 8, त्यानंतर आहे गुणिले 4, उत्तर येतंय म, त्यानंतर 3 आणि 2. आता या ठिकाणी आपण बघूयात मित्रांनो, 8 4 आणि या ठिकाणी मी 32 लिहिलेत. आता 4ने जर आपण 8ला गुणलं तर 4 8 32, हातचे आले मित्रांनो 3. बघा 4 8 32, हातचे आले 3. आता 4नं कोणत्या संख्येला गुणावं म्हणजे मित्रांनो उत्तर बरोबर या ठिकाणी हे 3 मिळवल्यानंतर पुन्हा या ठिकाणी हे 3 येणार आहे. आपण पर्यायामध्ये जर बघितलं तर मित्रांनो आपण जर 5ला गुणलं तर 4 5 20, 20 आणि 3 23. बघा या ठिकाणी आपण 4 5 म्हणजे या ठिकाणी आपण गच्या जागेवर आपण 5 घेणार. 4 5 20, 20 अधिक 3 झाले 23, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 घ्यावे लागेल. म्हणजे आपल्याला विचारलंय ग आणि म. आता पहिला जो अंक आहे तो आहे ग, म्हणजे ग म्हणजे आपण घेतले 5 आणि दुसरा जो अंक आहे म, म म्हणजे घेतले आपण 2. मित्रांनो आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजे ग म्हणजे 5 आणि म म्हणजे 2. बघा या ठिकाणी गच्या जागेवर आपण 5 घेतलेत आणि मच्या जागेवर आपण 2 घेतलेत. 8 चौक 32, हातचे आले 3, 4 5 20, 20 अधिक 3 23, म्हणजे नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. प्रश्न नंबर 10, किती नवे 207 बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो किती नवे 207, तर दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 23 9 207, म्हणजे 23 गुणिले जर आपण 9 केलं तर बरोबर उत्तर येणार 207. 23चा पाढा 9 पर्यंत म्हणा, उत्तर मिळेल 207. म्हणून दहाव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. प्रश्न नंबर 11, माधव एका मिनिटामध्ये 25 बैठका काढतो तर तो 8 मिनिटात किती बैठका काढू शकेल? विद्यार्थी मित्रांनो एका मिनिटामध्ये 25 तर 8 मिनिटामध्ये किती, म्हणजे 25 गुणिले आपण करणार 8, 25 8 200 किंवा 8 45, हातचे आले 4, 8 2 16, 16 आणि 4 20. मित्रांनो उत्तर आहे 200. पर्याय क्रमांक अ आहे 250 चुकीचा. पर्याय क्रमांक ब 200 बरोबर. पर्याय क्रमांक 3 2 आणि शतक म्हटलंय मित्रांनो, 2 शतक म्हणजे सुद्धा 200. पर्याय क्रमांक ड आहे 150, हा पर्याय चुकीचा आहे. ब आणि क हे दोन पर्याय बरोबर आहेत. म्हणजे 11व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त ब आणि क योग्य. प्रश्न नंबर 12, साक्षी दरमहा रुपये 75 ची बचत करते, तर ती पाऊण वर्षामध्ये किती रुपये बचत करेल? विद्यार्थी मित्रांनो, साक्षी दरमहा दर महिन्याला रुपये 75, 75 रुपयाची दर महिन्याला बचत आहे, तर पाऊण वर्षामध्ये किती रुपयांची बचत करेल? विद्यार्थी मित्रांनो, एक वर्ष म्हणजे 12 महिने, पाऊण वर्ष म्हणजे 9 महिने, अर्ध वर्ष म्हणजे 6 महिने आणि पाव वर्ष म्हणजे 3 महिने. आता पाऊण वर्ष म्हणजे किती महिने? तर 9 महिने. आता या ठिकाणी 9 5 45, हातचे आले 4, 9 7 63, 64, 65, 66 आणि 67. उत्तर आलं 675. 675 पर्याय क्रमांक अ बरोबर 675. त्यानंतर पर्याय क्रमांक ब 300 चूक. त्यानंतर 650 पर्याय क्रमांक क आहे चुकीचा आणि 675. मित्रांनो, पर्याय क्रमांक ड सुद्धा बरोबर आहे 675. 675 म्हणजे 675, म्हणजे अ आणि ड असे दोन पर्याय बरोबर आहेत. म्हणजे 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त अ आणि ड योग्य. प्रश्न नंबर 13, 25 चौक बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, 25 चौक 100. आता पर्याय क्रमांक अ 200 चूक, पर्याय क्रमांक ब 100 बरोबर, पर्याय क्रमांक 3 एक दशक. मित्रांनो, एक दशक आहे, दशक म्हणजे 10, म्हणून पर्याय क्रमांक क सुद्धा आहे चुकीचा. त्यानंतर 150 हा पर्याय सुद्धा चुकीचा आहे, फक्त ब हा पर्याय बरोबर आहे. म्हणजे 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, फक्त ब योग्य. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी व्यवसाय नंबर 2 संपलेला आहे. त्यानंतर पुढचा व्हिडिओ आपण पुढच्या टॉपिकवर बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करून कळवा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.